मित्र, मी आलो आहे ऑर्थर सीट पॉईंटला. महाबळेश्वरमधला एकदम क्लायमॅक्स पॉईंट आहे हा. ऑर्थर सीट पॉईंटच्या जवळ असणारे 4-5 पॉईंट जे आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. महाबळेश्वरचं शेवटचं टोक असलेला हा ऑर्थर सीट पॉईंट खूपच सुंदर. आणि ऑर्थर सीटवरनं समोर आपल्याला एक बाजूला तोरणा दिसतो, प्रतापगड दिसतो आणि खाली सावित्री नदीची व्हॅलीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. चला तर मग मी तुम्हाला दाखवतो ऑर्थर सीट पॉईंट. मित्र हो नमस्कार. महाबळेश्वर सिरीजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये मी आपणास केट्स पॉईंटचं दर्शन घडवलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत ऑर्थर सीट पॉईंट. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरमधील हे शेवटचं टोक. येथील ऑर्थर सीट पॉईंटवरनं आपणास सह्याद्रीच्या अनेक डोंगर रांगांचं तसंच सावित्री नदीच्या खोऱ्याचं सुंदर दर्शन होतं. येथे एकूण 5 पॉईंट्स आहेत. हे पॉईंट्स पाहण्यासाठी या पायरी मार्गाने आपणास खाली उतरून जावं लागतं आणि शेवटी ऑर्थर सीट पॉईंट पाहून दुसऱ्या मार्गाने आपल्याला चढून वर यावं लागतं. येथील पहिल्या पॉईंटचं नाव आहे हंटिंग पॉईंट. इंग्रजांच्या काळात ब्रिटिश ऑफिसर्स या जंगलात येथे शिकारीसाठी येत असत. समोर दिसणाऱ्या या डोंगर रांगात आपणास सावित्री नदीचे सुंदर दर्शन होते. उंचच उंच असे सह्याद्रीचे कडे, या डोंगर रांगाच्या पलीकडे दिसणारा प्रतापगडचा डोंगर आणि येथील हे सावित्री नदीचे खोरे खूपच विलोभनीय दृश्य आहे मित्रांनो हे. याच्या पुढील पॉईंट आहे एको पॉईंट. या ठिकाणाहून खोल दरीत आपण जर जोराने आवाज दिला तर आपणास आपल्या आवाजाचा प्रतिध्वनी म्हणजेच एको ऐकायला मिळतो. वातावरण थोडंसं धुरकट आहे तरीसुद्धा समोरचा प्रतापगड आपल्याला स्पष्ट दिसतोय. एको पॉईंट पाहून आपण पुढे चाललो आहोत माल्कम पॉईंट पाहायला. सर जॉन माल्कम हे ब्रिटिश गव्हर्नर होते, त्यांचेच नाव या पॉईंटला देण्यात आलेले आहे.
या पॉईंटवरनं आपल्याला समोर तोरणा किल्ला, रायरेश्वराचा डोंगर आणि डाव्या बाजूला प्रतापगडाचं दर्शन होतं. समोर दिसणाऱ्या या डोंगरकड्याचा आकार आपल्याला एखाद्या डायनासॉरप्रमाणे भासतो. या पॉईंटवरनं आपण पुढे चाललो आहोत टायगर स्प्रिंग पॉईंट पाहायला. या ठिकाणी बाराही महिने वाहणारा एक जिवंत पाण्याचा झरा आहे आणि येथे पूर्वी वन्य प्राणी पाणी पिण्यासाठी येत असत, म्हणूनच या झऱ्याला टायगर स्प्रिंग पॉईंट असं नाव देण्यात आलेलं आहे. अखंडपणे वाहणाऱ्या या झऱ्याचं पाणी खूपच शुद्ध आणि थंड आहे. आपणास समोर या आजी दिसत आहेत. डोंगरातून बाराही महिने झिरपणाऱ्या झऱ्याची त्या देखभाल करतात.
घे तू ग्लास.
पर्यटकांना थंड पाणी प्यायला देतात.
12 महिने पाणी असतं ना मावशी? आम्ही गेल्या वर्षी पण आलो होतो.
मस्त थंड पाणी झऱ्यातलं, खरोखर गोड आहे. येथे फिरल्यामुळे आम्ही थोडेसे थकलो होतो आणि तहानही लागली होती. येथील थंड असे झऱ्याचे पाणी पिऊन आम्ही तृप्त झालो.
हृदय ऊन लागतंय.
थोडं थांबून आणि विश्रांती घेऊन आम्ही शेवटचा पॉईंट पाहायला निघालो.
नाही नाही, चांगली. सेकंड करा. Right hand, right hand.
<laughs>
चला. काढू इथे बस लवकर.
हाय.
हाय. किती आले? थ्री आले.
येथे असणाऱ्या 5 पॉईंटपैकी हा शेवटचा पॉईंट अर्थात ऑर्थर सीट पॉईंट. महाबळेश्वरच्या ST बस स्थानकापासून साधारणतः 13 किलोमीटर अंतरावर असणारा हा ऑर्थर सीट पॉईंट समुद्रसपाटीपासून 1470 मीटर उंचीवर आहे. महाबळेश्वरमधील अनेक पॉईंट्सपैकी निसर्गप्रेमी पर्यटकांना आकर्षित करणारा एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ऑर्थर सीट पॉईंट. या ठिकाणाला क्वीन ऑफ व्हॅलीज असं म्हटलं जातं. दऱ्याखोऱ्यांची राणी, क्वीन ऑफ ऑल पॉईंट्स. महाबळेश्वरला येणारा प्रत्येक पर्यटक या पॉईंटला आवर्जून भेट देतो. हा पॉईंट जर तुम्ही नाही पाहिलात तर महाबळेश्वर काय पाहिलं? समोर आपल्याला एक लांब लचक अशी बाल्कनी दिसत आहे. हाच आहे Arthur Seat Point. British officer Arthur Wallet यांच्या नावावरनं या पॉईंटला ऑर्थर सीट असं नाव देण्यात आलेलं आहे. एका बोट दुर्घटनेमध्ये ऑर्थरची पत्नी आणि मुलगी यांचा सावित्री नदीमध्ये दुर्दैवी अंत झाला. आपले प्रियजन कधीतरी आपल्याला भेटतील याच आशेने ऑर्थर या ठिकाणावर बसून त्यांची वाट पाहत असत. म्हणून या ठिकाणाला ऑर्थर सीट पॉईंट असं नाव दिलं गेलं. आपणास समोर दूर जो उंच डोंगर दिसत आहे तो आहे तोरणा किल्ला. वातावरण धुरकट असल्याकारणाने दृश्यमानता थोडी कमी आहे. येथे खाली आपणास सावित्री नदीचं पात्र दिसतंय. हीच आहे सावित्री व्हॅली. समोर जो डोंगर दिसतोय तो आहे प्रतापगड. सह्याद्रीच्या डोंगर रांगांमधील दिसणारं दऱ्याखोऱ्यांचं हे एक विहंगम दृश्य. खूप सुंदर परिसर आहे आणि हा आहे ऑर्थर सीट पॉईंट. चला आपण त्या बाल्कनीकडे जाऊन आजूबाजूचा सर्व परिसर पाहूया. बघू तू काय बघतोस?
दे ना इकडे, आम्हाला पण बघू दे.
या ठिकाणची भौगोलिक स्थिती जर आपण पाहिली तर आपण उभे आहोत सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील शेवटच्या टोकाला. येथून उजव्या बाजूला पुणे जिल्हा आणि डाव्या बाजूला खाली रायगड जिल्हा लागतो. म्हणजेच रायगड, पुणे आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यांच्या सीमा येथे एकत्र येतात.
तांदूळ जरा दही ना धुरकटी आहे.
मित्र हो, ऑर्थर सीटचा हा परिसर फिरायला आणि येथील सर्व पॉईंट्स पाहायला आपल्याला किमान एक तास तरी अवधी लागतो. एक एक पॉईंट्स पाहत आपल्याला खाली उतरावे लागते आणि शेवटचा पॉईंट पाहून झाल्यावर या चढणीच्या मार्गाने आपल्याला प्रवेशद्वारापर्यंत जावे लागते. चहा नाश्त्यासाठी येथे हॉटेल उपलब्ध आहेत, तसेच येथे रानमेवा देखील आपल्याला खायला मिळतो. मित्र हो, ऑर्थर सीट पॉईंटचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण महाबळेश्वरमधील आणखी काही ठिकाणांना भेटी देणार आहोत. आपणा सर्वांचे आभार. धन्यवाद.